ए पिंकी, ए पिंकी, ए पिंकी, पिंकी, पिंकी बेटा, ए बे बाळा, पिंकी बाळा ऐक ना बाळा माझा, ए बाळा पिंकी, पिंकी थांब ना बाळा, एका जागेवर जरा थांब ना पाच मिनिट.
पप्पा काल तुम्हाला
थांब बाळा, बाळा थांब थांब. काय उद्या तुझं ऍडमिशन आहे की ना नवीन शाळेत, त्यासाठी इंटरव्ह्यू द्यायचा आहे उद्या. हा मग आता आपण त्याची तयारी करायची. हा आता बाबा काय करणार?
काय?
आता बाबा प्रिन्सिपल बनणार आणि तुला प्रश्न विचारणार, मग तू त्या प्रश्नांची उत्तरं द्यायची. हा आता बाबा प्रिन्सिपल आहे. हम्म हम्म मला सांग बेटा, तुझ्या बाबांचं नाव काय?
माझ्या पप्पांचं नाव गेबाशे.
शाबास.
गेबाशे?
तुला तुला कोणी सांगितलं हे नाव?
हा
गेबाशे नाव कोणी सांगितलंय?
पप्पा आपण ते उद्या नमिता आत्याच्या लग्नाला गेलेलो ना, तर तिकडे नाही का तुम्हाला सगळे चिवडत होते, गेबाशे गेबाशे गेबाशे. मग मी काकाला विचारलं, काय रे काका गेबाशे म्हणजे काय रे? काका म्हणाला गेबाशे म्हणजे तुझा बाप रे.
काय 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 बाप बाप काय बाप काय?
गेबाशे म्हणजे गेंड्याचं बारीक शेपूट.
पिंकी, आता बाळा ते लहानपणीच आहे ना बाळा, आम्ही सगळी भावंड एकमेकांना असं चिडवायचो बाळा. हा तो आपला सुनील काका, त्याला सगळे सलाका म्हणायचे. हा सशाचे लांब कान, काही बडबडायचो आम्ही. हो. पण आता कोणाला चिडवायचं नाही.
हा
शाब्बास. आता आता प्रिन्सिपल तुला बाबांचं नाव विचारणार.
हा मला माहितीये, सांगू?
हा हा.
शरद आत्माराम सडवेलकर.
छान छान वा. आता आता दुसरा प्रश्न विचारणार. तू एका जागी शांत उभी राहती पिंकी. बस बस इथे इथे बस इथे बस. काय कार्टे आगाऊ यार. बरं आता आता प्रिन्सिपल दुसरा प्रश्न विचारणार. आता सांग तुझे बाबा काय करतात?
माझे पप्पा गाड्या करतात, इथलं तिथे करतात. गाडी पार्क करायची अक्कलच नाहीये तरी गाडी पार्क करतात. आणि पाहुण्यांच्या घरी गेला तर खाली पडलेली चिल्लर ढापतात.
ए, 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 कार्टे, हे हे कुणी सांगितलंय तुला असं?
ती सायली आहे ना माझी फ्रेंड, वर राहते ना ती सायली, हा तिच्या ना पप्पांच्या ना मोबाईल मध्ये ते व्हॉट्सअप आहे ना, तिथे बघितलं.
हा चौथ्या माळ्यावरची. हा, तिच्या पप्पांच्या व्हॉट्सअपवर तू काय करत असते?
पप्पा माझं सिक्रेट आहे.
काय काय सिक्रेट आहे पिंकी?
आम्ही ना गेम खेळायला म्हणून मोबाईल मागून घेतो आणि मग व्हॉट्सअप चेक करतो.
अरे म्हणजे हे हे सगळे जे आहेत सोसायटीतले, यांनी माझी खिल्ली उडवायला व्हॉट्सअपचा ग्रुप तयार केलाय. अरे ए ए कार्टे, ए हसू नको. मला सांग बाळा, हे पार्किंग करायची अक्कल नाही तुझी आई म्हणते ना मला, ते त्यांना कसं कळलं?
हा हा आई तुम्हाला बोलते ते मी ऐकते आणि सगळ्यांना सांगते.
हा हा.
कार्टे आईवर गेली आहेस, आईवर. आणि ए, ए, हे, तू तुला काय तुझा बाप चिल्लर चोर वाटतो का ग पोरी?
हा.
हा काय म्हणते तोंडावर? बा- बाळा, प- बा- बाबा चिल्लर चोर आहे का नाही? त्या- त्या दिवशी ना बाळा पैसे पडले होते असे रस्त्यात.
हा?
मग असं लक्ष्मीवर पाय दिलं तर बरं वाटतं का मला सांग?
नाही.
नाही ना, म्हणून बाबाने गपचूप पैसे उचलले आणि खिशात ठेवले.
हा.
बाबाला वाटलं आता उद्या देऊया, पण आता कसला देतोय बाबा पैसे?
हा.
छदाम देणार नाही छदाम. तू तू थांब इथे, एकेकाला ना बघूनच येतो कुठे गेले ते चौगुले.
पप्पा, तुम्ही गेलात तर इंटरव्ह्यू बंद, स्किट पण बंद.
ए ए बाई, ए ए स्किट बंद बोलू नको, त्याचेच मार्क मिळणार आहेत आपल्याला.
कोण देणार आहे मार्क? महेश आजोबा?
हा हा महेश आजोबा.
ये, खूप द्या, खूप द्या, खूप द्या, खूप.
दे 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 देणार महेश आजोबा, खूप खूप मार्क देणार बाळा. आधी इंटरव्ह्यू वर कॉन्सन्ट्रेट कर ना राजा.
हा
अगं बहात्तर तास रांगेत उभा होतो गो फॉर्म साठी एका.
हा
हा प्लीज प्लीज नीट लक्ष द्या बाळा.
हा.
बस आधी खाली इथे बस. हा हा तू अशी नाही ऐकणार. पाय पाय हलवू नको, पाय हलवू नको, शांत बस एकदम. हा बाबा काय करतात विचारलं तर सांगायचं बाबांचा स्पेअर पार्टचा बिझनेस आहे.
हम्म.
सांग.
पाय हलवू?
तोंड हलव ना कार्टे.
मी अजून बोलते.
म्हण ना, बोल ना बाळा एकदा.
माझे पप्पा स्पेअर स्पेअर इकडचं कोणी फाडलं?
हा हा स्पेअर अरे ते मरू दे, फाटू दे तिकडे, ते जाळू दे ते. Thank you. ए बाळा, हे राजा बोल ना, नीट सांग, नीट सांग बाबा काय करतात?
हा, माझे पप्पा स्पेअर स्पेअर पार्टचा बिझनेस करतात.
हा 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 पाट पाटचा बिझनेस करतात बाबा.
हा.
बर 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 चालेल चालेल बाळा, असं असंही चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. हा आता ए, बा- इकडे बघ ना राजा पिंकी.
काय झालं?
हा प्रिन्सिपल आहेत, प्रिन्सिपल.
हा हा हा.
आता तिसरा प्रश्न विचारणार ते. अ, बेटा पिंकी, अ, तुझ्या आईचं नाव काय बरं?
माझ्या मम्मीचं नाव बाबडी.
तुला बबडीचं कोणी सांगितलं पिंकी?
पप्पा, तुम्हीच तर म्हणता ना रोज मम्मीला, माझी बबडी ग, माझी सोना बबडी ग, सॉरी हा बबडी, प्लीज बबडी, बबडी तुझी सगळी भांडी घासून देतो, बबडी तुझा सगळा केअर काढून देतो.
ए ए, ए पिंक पिंकी तू जरा जास्तच ऐकलंयस बबडीबद्दल. ऐक माझं, ऐक बाळा.
नाही.
ए आ- ऐक ना राजा, हे बघ, क- आ- आई- आईचं नाव ब- बबडी नाहीये.
नाही आहे?
तुझं कसं घरातलं नाव पिंकी आहे, तसं आईचं घरातलं नाव बबडी आहे.
हा
हा आईचं खरं नाव काय आपल्या?
हा. काय?
मंगला शरद सडविलकर.
हा
हा त्यामुळे कुणी विचारलं आईचं नाव काय तर असं नाही सांगायचं बबडी आहे, सांगायचं मंगला शरद सडविलकर आहे.
हा. काय सांगायचं?
काय सांगशील?
आईचं नाव बबडी आहे, पण कोणाला सांगायचं नाही.
अगं हे नाही सांगायचंय पिंकी.
काय सांगायचं?
फक्त मंगला शरद सडविलकर एवढं सांग ना बाळा, ते नको सांगू बबडी बिबडीच.
हा, आईचं नाव बबडी आहे, पण सांग ए, इथे का लावलंस तू हे असं?
ए ए बाय, ए ए बाय, ए राजा, माझा ऐक ना बाळा, बस इथं बस, ऐक. हे बघ, पहिले तर एक गोष्ट लक्षात घे बाळा, आपल्याला जे सांगायचं नाही ते पाठ नको करू, जे सांगायचंय ते पाठ कर ना बाळा.
बस ना. हा हा
हा, आईचं नाव काय? मंगला शरद सडविलकर.
हा हा
हे हे कन्फर्म आहे, क्लिअर आहे? शाबास. आता आता प्रिन्सिपल पुढचा प्रश्न विचारतायत. हा अ, बेटा पिंकी, अ, तुझ्या हॉबीज काय आहेत बरं?
हा हा, आ, मला ना मला ना चित्रकला खूप आवडते.
अरे वा, अरे वा, छान छान, चित्रकला आवडते. मग आतापर्यंत तू कुठली कुठली चित्र काढली आहेत?
हा, मी ना आमच्या घराचं चित्र काढलं सगळ्यात एकदम मोठं, आणि ना घराच्या ना घराला असा मोठा दरवाजा काढला आणि भिंतीला ना एक अशी मोठी खिडकी काढली आणि ना मोठा पलंग काढला आणि त्याच्या खाली माझे लपून बसलेले पप्पा काढले आहेत आणि मम्मी पप्पांना मारायला येते हातात असं लाटणं घेऊन. हे पण काढलं.
ए ए ए ए पिंकी, ए, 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 बाळा, ए, ए, थांब थांब थांब, पा- पाच मिनिट थांब बाळा. हे हे असं चित्र तू खरंच काढलंयस?
हा
कुठे काढलंयस बाळा, दाखव मला.
पप्पा चला ना पार्किंग मध्ये चला ना.
ए, एक एक मिनिट, एक मिनिट. पार्किंग मध्ये का घेऊन जातेस मला?
कारण मी ते चित्र ना ते ते टोकुशी तार असते ना, टोकुशी तार, त्या तारेने ना आपल्या गाडीच्या दरवाजावर काढलं.
हा, टो- टोकुशी तार असते, हो हो. ज्या गाडीचा मी बारा हजार रुपये हप्ता भरतो त्याच्यावर तू टोकुशी तारीने चित्र काढलायस पिंके.
हा, अरे आईने तुम्हाला मारलं की डोक्यावर अशी खोक पडते ना, ती खोक पण अशी तारेने अशी टोकू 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 टोकू.
अरे खोक्याच्या नावावर अख्खं भोग पाडलंयस तू पिंके. अक्कल आहे तुला, अक्कल आहे कार्टे, अक्कल आहे. हा, जरा पण ना तुला ना सांगितलेलं कळत नाही. किती उपद्व्यापी आहेस ग पोरी तू. काय ते नीट रड. अरे काय प्रॉब्लेम? अरे हा काय आयटम जन्माला आलाय माझ्या घरात? वा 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 वा. आ- अजिबात रडू नको पिंकी, मी खूप मारीन तुला. माझं खूप डोकं फिरलंय पिंकी. ऍडमिशन घ्यायचं आहे आपल्याला. काय काय काय?
मी नाही बोलणार तुमच्याशी.
हे बघ, अजिबात रडू नको पिंकी, माझं डोकं फिरलं ना मी फटके देईन. शा- शांत बस, एकदम शांत बस पिंकी.
मी नाही देणार इंटरव्ह्यू. घे बासे पुढचा.
ए, आ, ए, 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 गे- गे भाषे बोलू नको.
मी म्हणणार तुम्हाला घे बासे, घे बासे, घे बासे, घे बासे, घे बासे.
बरं, गे गे भाषे म्हण, पण इंटरव्ह्यू द्यावा लागेल तुला पिंकी.
मी नाही देणार इंटरव्ह्यू.
आ- आ- काय धर्मसंकट आहे रे हे. बर बर, ब- बाळा बाळा, हे बघ हे बघ हे बघ, बाबा सॉरी म्हणतो.
कान पकड.
बाबा सॉरी. कान पकडू?
हे बघ, हे बघ, हे बघ, बाबाने कान पकडले.
उठा बसा काढ.
एक नंबर आईवर गेली कार्टी. कान पकडले बाबाने, कान पकडले, उठा बसा काढल्या, काढल्या उठा बसा.
आमसिम पाहिजे.
काय पाहिजे?
आमसिम.
हा देणार आमसीम. आधी आमसीम, रडू नकोस. नाही नाही करणार बाबा विनोद, विनोद नाही करणार.
आईस कॅन्डी पण पाहिजे.
देणार, देणार तुला बाबा, आईस कॅन्डी पण देणार.
गुलाबी रंगाचा कापूस पाहिजे.